नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन ह्या चळवळीत, ह्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, खरोखर आपली चळवळ आहे तीही कमी खर्चात बाग जोरात आली पाहिजे. गेली 4 वर्षे झालं आपण संवाद साधतोय आणि बागायतदारांचा खर्च इतका कमी झाला आणि इतकं उत्पादन वाढलं की जी भीती वाटत होती द्राक्ष बागेच्या बाबतीतली ती पूर्णपणे नाहीशी झाली. अगदी यंदाच्या ह्या वातावरणात सुद्धा आपण शांतपणानं काम करत गेलो. अगदी आपण ज्या ज्या संजीवकांचा वापर करायला लागेल त्या विषयावर सुद्धा बोललो. प्रत्येक येणारा व्हिडिओ आपण सर्वजण ऐकता आहात, यातूनच मी नक्की आपला आभार मानेन की मी मोर्चूच बोलतोय ह्या व्हिडिओला आपल्या 2 लाखापेक्षा सुद्धा जास्त व्ह्यूज मिळाले. आपले खूप खूप धन्यवाद. बागायतदार बंधूंनो, ह्याच निमित्तानं अजून एक विनंती आपल्याला करतो की आपला जे व्हॉट्सअप ग्रुप आहे त्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा आपण सामील होऊ शकता. त्यात आपल्या सगळ्या पिकांविषयी जे काय प्रश्न असतील ते तिथं तुम्ही विचारा, त्याचे उत्तर तुम्हाला 24 तासाच्या आत ऑनलाईन तुम्हाला मिळून जाईल. बागायतदार बंधूंनो, आपण ॲपही देतोय, तुम्हाला पर्सनल माहिती पाहिजे असेल तर यश ॲग्रो ॲप आपण डाउनलोड करून घ्या, त्यातही आपल्याला सगळी बऱ्या पिकांची माहिती मिळेल. बागायतदार बंधूंनो, आज आपण जो संवाद करतोय काडी पिकवणे, त्याच्या अगोदर पुन्हा एकदा विनंती करेन की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंटही करा. काडी पिकवणे ही एक मोठी समस्या बागायतदारांना वाटते, तर समस्या न वाटता अगदी शांतपणानं ज्या पद्धतीनं आपण आतापर्यंत काम करत आलो त्या पद्धतीनं जर आपण गेलो तर 100% काडी शेंड्यापर्यंत पिकेल, नव्हे खोडा सुद्धा पिकेल. काम इतकंच करा की वेट अँड वॉच, थोडं थांबा, काडी पिकत्या, झाड आपल्याला सांगतंय. लक्षात घ्या, त्या स्टेजेस 1 ते 30 काडी लांबणे, 30 ते 35 दिवसापर्यंत लांबणे, पुन्हा 30 ते 45 प्रोटीन मास तयार होणे, 45 ते 60 सूक्ष्म घटक निर्मिती, 60 ते 90 अवयव वाढ, 90 ते 120 पक्वता, बागेला दिवस किती झाले हे बघा आणि त्या बेताना आपली बाग कोणत्या फेजमधनं आता चालल्या हे समजून घ्या. म्हणजे 60 ते 90 दिवसांच्या दरम्यान आपले प्लॉट आता असतील तर काडी पक्वतीची घाई अजिबात करू नका. आतले जे बंच आहेत, मायक्रो बंच आहेत, त्याची वाढ होऊ द्या. ते वाढ होण्यासाठी लागणारं झिंक, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस वेलीला द्या. 85 दिवसापर्यंत अजिबात गाडीची पक्वती ह्या विषयावर काम नका करू.
85 दिवस पुढं झाले असतील तरच त्याच्यावर थोडंसं पक्वती विषयावर काम करूया. पहिलं काम पोटॅशची स्लरी आपण तयार करतोय, ती देतोय. दुसरं काम मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये सुद्धा बोललोय, त्यात कुठले औषधं कशी मारायची आणि कुठले खतं द्यायची ह्यावर बोललोय. पहिलं काम SOPची स्लरी, दुसरं SOP 5 kilo, sulphuric acid 1 litre आणि फॉस्फरिक ॲसिड 2 लिटर असे एकत्र करा. एकदा किंवा 2 वेळा ड्रीपमधून द्या. ज्या ज्यावेळी आपण बोर्डो किंवा मॅजिक स्प्रे मारणार आहे बागेला त्या त्यावेळी त्यातून SOP आणि सल्फर फवारणीचा प्रयत्न करा. बोर्डो मारण्याची पद्धत मी आता बदललेली दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, तो व्हिडिओ ऐका. त्यानंतर PDH 5 gram, boric acid 2.5 gram आणि सल्फर 1 ते 1.5 ग्रॅम अशी एक फवारणी द्या. एक दिली, 10 दिवसाचा गॅप टाका, दुसरी फवारणी द्या. 1 ते 2 फवारण्या आणि आत्ता हे सांगितलेलं काम एवढं जरी केलं तरी बागेची पक्वता अत्यंत चांगली मिळते. बागायतदार बंधूंनो, पानदेठ परीक्षण अत्यंत महत्त्वाचं आहे. 2.8 पेक्षा जर जास्त पोटॅश लेवल बागेत आपल्या वेलीत असेल, त्या पानात असेल, त्या देठात असेल, त्या काडीत असेल तर आपल्याला वेगळा पोटॅश देण्याची सुद्धा आवश्यकता नाही आहे. थोडं थांबा, बागेची काडी पिकून जाईल. फक्त पान टिकवा. पान टिकवण्यासाठी काय करायचं वेगळ्या व्हिडिओमध्ये सांगतोय, त्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करा. बागायतदार बंधू, कमीत कमी खर्चात बागेची लिग्निनची मात्रा प्रचंड निर्माण व्हायला पाहिजे आणि काडी बाहेरून पक्व होण्याबरोबरच आतून सुद्धा बागेची आतली लिग्निनची मात्रा, आतला जो त्याला पिथ म्हणतो आपण, तो डार्क ब्राऊन रंगाचा झाला पाहिजे, तोही कमी खर्चात होतो, 100% होतो. फक्त थोडीशी वाट बघावी लागते आणि ती वाट बघायला लावायची असेल तर पान चांगलं पाहिजे, तेही कमी खर्चात. Magic spray, master spray, major spray आणि बोर्डो, बस इतकंच. त्यापेक्षा जास्त अजिबात गरज नाही. बघा बंधू, आपली जी चळवळ चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनाची, ती सगळेजण मिळून एकमेकाच्या हातात हात घालून वाढवायचा प्रयत्न करूया. धन्यवाद.